अ दत्तबा.
ए दत्तूबा, चल की रे.
हा, आलो आलो, चला आलो. हा.
आली आहे. ए दत्तबा, ये बाबा, जाशील बघ, ये. कुठं तिकडं वरला कड ये. बस जरा पाणी पिऊन जा मग. औ. मग मेंढर कुठे गेली?
गेली मोर. काय झालं आपल्या बैड्याच? ह्या वर्षी तर नोकरी लागेल का नाही?
बघ दत्तबा, या वेळेला पोरग म्हणतंय मार्क चांगली आली ती.
हा दादूशाचा पोरगा असाच म्हणायचा. 2 मार्कानं हुकला नाही ते करून बसला. चांगला पैलवान होता, पण काय नोकरीसाठी मनाला लावून घेतला, दुसरं काय नाही.
अरे दत्तबा, आयुष्यभर चिंध्या चिडून जगलो रे आपण. पोटाला चिमटा काढून पैसे जमा करायचं आणि पोराला शिक्षणाला नेऊन द्यायचं, आणि 2 मार्कांना जर आपलं पोरग बाहेर येत असेल तर परमेश्वरा तूच न्याय घडव. आणि तसा बी आपला आता परमेश्वर म्हणून जरांगे पाटील उभा आहे मुंबईमध्ये. आपण त्याच्या पाठीशी फक्त उभा राहायचं काम आहे, दुसरं काय बी नाही बघ. या वेळेला एकदा जरांगे पाटलाच्या पाठीमागं उभा राहून बघू. लढणाऱ्यापेक्षा लढणाऱ्याच्या मागं उभारणाऱ्याला लय किंमत असते बघ. अरे आपल्या लेकराला नोकरी मिळावी म्हणून जरांगे पाटलांनी उपोषण केलं. उपोषण करून करून समध्या अंगाच्या चिंध्या करून घेतल्यात बघ. एक डाव त्याच्या पाठीमागं उभारून बघू.
तू म्हणतो तर एक डाव बघूच.
अरे तुम लोग क्या कर रहे हैं?
अरे चाचा, मस्त मला मुंबईला जाऊ वाटाले रे. आता मी जाणार बी हाय बघ काय बी करून, पण ह्या जनावराची काय व्यवस्था करावी मला काय कळना गड्या.
अरे गणपा, 4 दिवस तुझी जनावर माझ्या जनावरात सोड की काय फरक पडाला, जाऊन ये.
उडीदाची रास आहे, उडीद काढून ठेवलाय.
बा, तू काय घाबरू नको, तुझ्या उडदाची रास मी करतो. तू बिंदास जा मुंबईला.
तू आजच लाग तयारीला.
मैं भी अल्लाह से दुआ मांगता हूँ.
तुमच्यासारखे मैत्र आहेत म्हणून आम्ही सगळे हाव. मी तुमच्या विश्वासावर जातो बरं का मुंबईला.
हा हा, जा.
देवा, मोठ्या धर्म संकटातनं बाहेर काढलास.
हो गणपा, तुझा पुढारी.
राम राम साहेब.
राम राम.
ओळखलं का मला?
तुला?
हा, अहो गुलाल तुमच्या इजयाचा उधळाला मीच होतो ना होय. अहो साहेब, तुमची गाणी म्या म्हणलेत, प्रचारामध्ये मी होतो. अहो साहेब, विजयाचा गुलाल उधळोस तुम्ही मला ओळखत होता.
भाऊ, हजार लोक होती तिथं, मी कुणा कुणाला ओळख देणार? तुला कळतंय का काय जरा?
अहो जाऊ द्या,
हा?
गणपा, जाऊ दे जाऊ दे.
मला वाटलं ओळख दे चाल.
हा? ए, राम, ये रे मोरगाडे.
आलं का तुमचं एवढ्यावर?
काय म्हणलं तरी तू?
हे गणपा, जाऊ दे जाऊ दे गणपा.
हा, काय बोलतो तू? अरे तुझ्यासाठी मी हजार बघतोय रोज. ए, तो,
हे गणपा, जाऊ दे रे. हे गणपा, जाऊ दे गणपा, जाऊ.
दत्तबा, ह्याच्या कपड्याला डाग पडल्यावर कपडे फेकून देतात हे. आणि आमच्या नशिबाला बोकं पडलेत. आयुष्य आमचं पिढ्यान पिढ्या आम्ही ती बोकं झाकून जगतोय. तुमचं काय चाललंय?
ए, बाजूला सराक बाजूला.
ह्याला निवडून दिलंय आपण, ह्याला खुर्चीवर बसवलंय, ह्याला खुर्चीवर खाली उतरायला सुद्धा ताकद आहे आमच्यात. भल्या भल्यांना जरांगे पाटील मुंबईत जाऊन नडलाय, एसी मध्ये बसून देखील घाम तुम्हाला फोडलाय. पाठी मागून वार करणारा अनाजी पंत जिवंत हाय. ताकदवर अफजल्या हिथं मराठ्यांनी उभा फाडलाय. अरे आरक्षण आमच्या हक्काचं घेतल्याशिवाय बसणार नाही. जातीपातीत भांडण लावून निवडून तुम्ही येणार काय? शाही करून सुद्धा पोट तुमचं भरलं नाही, हात जोडून उभं राहता. इलेक्शन तुमचं ठरलं काय? अरे आमचेच झाले गद्दार साले, बाप बदलून सत्तेवर आले, उधळून गुलाल त्यांनी वचन आम्हाला दिले. दिला शब्द तुम्ही नको तेच केले. अरे लाट्या काट्या खाऊन बांधव आमचे मेले. अरे मेरिट कडे बोट दावून पोट भरून हसलात, पेटवून आमची स्वप्न सारी शेकत तुम्ही बसलात. म्हणून सत्तेचा गैरवापर मागून येऊन घुसलात. 2 मार्काची कळ तुम्ही सांगा कधी सोसलात. त्याचा उतरवण्या माज मोर्चा आम्ही काढलाय. अरे खुर्चीवर असून देखील रंग तुमचा उडलाय. अरे दोन तोंडी मांडूळ आम्हा मराठ्यांना नडलाय. अवकात त्याची नसतानाही डोळं झाके कुत्रामध्ये पडलाय. अरे एक मराठा लाख मराठा डरकाळी आम्ही फोडली आहे. 18 पगड जाती सोबत नाळ आमची जोडली आहे.
गणपा, चल, मुंबईला जायला उशीर व्हायला.
हॅलो, तुमची तुमची मीटिंग चालू द्या, मला तुमच्या अटीतटी मान्य नाहीत. मी मुंबईला निघालोय, आमचा मराठ्याचा मोर्चा आहे. काय म्हणताय? अहो मी जातीसाठी माती खाणारा माणूस आहे. एक मराठा लाख मराठा, चलो मुंबई जरांगे पाटला संकट. ए काढ रे गाडी. ये, मी पण मुंबईला येणार आहे. गेला राजकारण कुठून घ्या, चल ये.
अरे माझे डोळे उघडलास गणपा. चाल, जातीसाठी माती खाऊ गेलं पद कोचून घ्या. चाल रे गाडी.
चला रे.